पार्ट 2मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मस्त सकाळी आलो, मागच्या भागात तुम्ही बघितलं असेल. तर आता सकाळी आलो, मस्त आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे आणि आता चाललो आहे पूर्ण गावामध्ये. आज झेंडा फिरणार आहे सगळ्यांच्या घरोघरी आणि आमच्या वाडीत, त्यानंतरला अनंतवाडी आहे, बाईतवाडी आहे, बाजारपेठ आहे, तर तिकडे सगळे झेंडा फिरणार आहे. तर हा ब्लॉग तोच असेल, ज्या कशा प्रकारे झेंडा फिरवतात, कसं नवस बोलतात, सगळे कसं झेंडा कसा नाचवतात, हा भाग तो असेल. तर कंटिन्युअसली बघा. चलो, तोपर्यंत चहा पिऊन घेतो मी आणि निघतो. अम्या, चला. तर ही आमची चावडी आहे. चावडी म्हणजे इथे गावच्या सगळ्या मीटिंग्स वगैरे होतात ते आहे. आणि आता देव आहे खाली, म्हणजे खालच्या वलीला, मी राहतो वरच्या वळीला. म्हणजे खाली जे राहतात गावाच्या एकदम खालच्या बाजूला त्यांना खालची वली, वरती राहतात त्यांना वरची वली. देव आहे खालच्या वलीला. सो आता तिकडे चाललो आहे. मस्त वाटते, पण पावसाने भाई खूप हालत बेकार केली काल. अक्का, देव इथं इथं उभा करणार आहात शिगवणाच्या इथं. केतन निमरे यांची बाई ऐकत ना, आझाद मैदानावर रामदास सेम राम. हे भाई ग्राउंड बुक करून घ्या यांच्याकडून. पण भारी भारी दा, मस्त वाटतंय. हा कडक एकदा इकडे दा, लुक द्या जरा इकडे. हा कडक. फेफऱ्या तू तर बघूच नको. हाय ना, सगळे शांत आहे ना, पोटात काय नाही ना? तू गपस, तू का बोलू नको.
तर मित्रांनो, सकाळी बरोबर 9 वाजता आमच्या वाडीमध्ये देव फिरण्यासाठी सुरुवात झाली. तर प्रत्येकजण भाविक आपल्या आरतीच्या ताटामध्ये देवासाठी हार, फुलं, नारळ, अबीर गुलाल आणि तसेच गोड पदार्थ असे देवासाठी वाहतात आणि त्यांच्या नावाचं गाऱ्हाणं घातलं जातं.
तर काय म्हणणं काय तुझं, काय काय वाटतंय कसं तुझं? अरे सणाला आलाय, काय काय वाटतंय काय तुला? असं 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 जे लाकीगिरी बंद करा, सणाला सणा तिकडे राहा, देवासोबत राहा. तुमची
अरे भाई, मी आल्यापासून देवासोबत.
हो हो, जा जा जा.
तर हा जो झेंडा आहे मित्रांनो, तो 22 फूट उंच आणि 70 ते 80 किलो वजनाचा आहे.
तर झेंडा आलेला आहे आता गावच्या तिठ्यावरती. तर इथे सगळ्या गावासाठी एक गाराणं घातलं जाईल आणि जे तिठ्या जवळची आसपासची घरं आहेत त्यांच्यासुद्धा आरत्या आहेत किंवा जे हार वगैरे आणले असेल ते इथेच केलं जाईल. त्यांच्यासाठी सुद्धा गाराणं इथेच घातलं जाईल. आणि यावर्षी असं करतोय कारण की पाऊस पण आहे आणि लवकर मंदिरात पण न्यायचं असतं झेंडा, त्यामुळे असं करतोय. आता दरवर्षी सगळ्यांच्या घरी जातो झेंडा आणि तिथे सगळ्यांचं प्रार्थना किंवा अशी गारणं वगैरे घातलं जातं. पण यावर्षी असं ठरवलं की 5-5 घरं मिळून असं एका ठिकाणी थांबायचं. त्यामुळे आता तिठ्यावरती आलं आहे आणि आजूबाजूची घरं आहेत त्यांच्या अर्थ इथेच होतील. कशी आहे?
मी बरी आहे, तुम्ही कसे आहात?
मस्त. कधी आली तू?
मी 19 तारखेला.
हा, मग तू 19 तारखेला असं मला असं का बोलते, 19 तारखेला आली असं का म्हणते, काय झालं? घ्या घ्या. होय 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 होय.
हर हर महादेव.
बोल रे बा, खरं पुढच्या वर्षी देवा आम्ही नाही. तू कुठं पण अगरबत्त्या लावून नको रे. सगळी घाबरतात इथं.
इथं नको टाकू.
परिस्थिती काय आहे आमच्या टीमची. कचा खेळते तर कचा खेळत नाही. बिकाटलं का सर्व? सगळं बितारलं का?
एक बॉल 25 रन जातात कसं?
हा, ते आता आता इथं समोर आला तेव्हा ए सगळ्यांनी अरे ए ए मोबाईल बंद कर. नाही या सगळ्यांनी आता.
हे टीमचेच लावणार.
काय बोल मिलिंद, काय बोलायचं आहे? सगळं बितारलं का खेळाय गेलं? हा पहिले हा हा तू घे हा तिथं.
हा. नाही अरविंद तो बी तारलाय.
नाही, ह्याला पण पहिले घे. ह्याला पण घे.
सगळेच विचारले.
सगळ्यांचं गाऱ्हाणं झाल्यानंतर हा 22 फूट उंच आणि 70 ते 80 किलो वजनाचा झेंडा हातात घेण्यासाठी सगळेजण प्रयत्न करतात. पण हे सगळ्यांनाच जमतं असं नाही. इथे प्रश्न नसतो ताकदीचा, इथे फक्त असते ती निष्ठा आणि एकाग्रता.
तर आत्ताच मी देव हातावर ट्राय केलं, पण पूर्ण तोल एक साईडला जातोय. तरी पण थोड्यापैकी ट्राय केलं. अजून एकदा संधी मिळणार आहे, बघूया ते झालं पाहिजे. पूर्ण वन साईडला जातोय, बघूया.
तर हे इथे आहे ते शेवटचं घर आहे आणि त्यानंतरला मग ह्या वाडीतून दुसऱ्या वाडीत देव जाणार. भरपूर लोक आहेत इकडे आणि ह्या निमऱ्यांच्या घरी आम्ही आलोय. निमरे बघूया काय सोय करतायत का. पण झेंडा खूप वजन झालाय कारण की हार वेळ खूप भरपूर लागले. काल तो अजितदा काल आला नाही? अच्छा, हे शेवटचं घर आणि मग ह्या रस्त्याने इकडून दुसऱ्या वाडीत. होय होय, हर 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 महादेव. हे कुर्ते बिर्ते छापलेत पोरांनी, ऐकत नाही बाई, कोण कर काय ऐकत नाही. मस्त मस्त वाटत. होय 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 होय. हर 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 महादेव.
जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव। जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्।
ॐ नमः शिवाय.
तर आता सावंतवाडीवरून देव जातोय अनंतवाडीत. नितेश, नितेश हाय कर इकडे. हा, यांच्या वाडीमध्ये देव चाललाय. आता इथून जंगलातून एक वाट आहे, त्या वाटेने देव सावंतवाडीवरून अनंतवाडीत चाललाय. नंतरला आम्ही जेवून खाऊन कंटिन्यू करू. चला.
वडे वडे.
तर आईने बनवले वडे. जेवणाच्या वेळी वड्यांचा गरम गरम असल्या मस्त खायला मजा येते. ते छोलेची भाजी, वडे. तर पर्सनली मला खूप आवडतात हे भोकाचे वडे. भोकाचे वडे बोलतात त्याला, पण आमच्याकडे फक्त पोळ्या बोलतात, पोळ्या. काय माहिती का असा शब्द काढलाय, पण याला वडे शब्द हा परफेक्ट आहे. पण मस्त आई जेव्हा गरम गरम बनवते तेव्हाच मी खातो हे, मस्त लागतं. मी आरामात 8-10 खातो. कमाल भारी मस्त वातावरण झालंय. काल एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, आज मात्र काहीच नाही. म्हणून परत संध्याकाळी पडेल. इथे फोटो काढतो तुमचा. हां,
आमचं काढताय ना, तिथं काढताय, कुठं काढताय थांब.
हे माझ्या आजीची बहीण आहे सख्खी.
घासून चालत.
साड्यावर आवाज आहे, साड्यावर एवढी ओरडायची ती म्हणजे.
अरे पण ती हरी शिंद्याची ती मुंगती मेली बघ, तेव्हा भेंच्या आपण खाली आंघोळीला आलेलो, हा हरी तिचा कपडा जमा करून बाहेर टाकायला.
अशी मुलं मुंगती बाय.
हा. आणि आंबा आता सुद्धा आंबा मिली तेव्हा. हा, आंबा होता, आंबा खाता खाता गेली ती. तेव्हा आपण भेंच्या वर असतो, तो आंघोळीला जातो ना, भेंच्या येऊन बघतो तर हिच्या हातात आंबा.
लोकांच्या मरणाच्या गोष्टी तर असतात पोरा.
अरे बरोबर आहे, भेंच्या कुठला माणूस आंबा खाता खाता मेला.
ना पाहिजे रमेश रमेश सावंत यायचा बडबड हा असा करत यायचा.
आता आता नाही, आता त्याला माहिती.
ना आता
पांड्या चालशील ना? सागर जमल्यास उचलून घ्यायला लागेल तुला पांड्याला.
तर घेशील
त्याला कुठेच चालायला जमणार एवढा, तुला उचलून घ्यायला लागेल. तो चालताय बघ असा आधी. तर आम्ही चाललो आता बाईतवाडीवरती, तिकडे झेंडा गेलाय. तर हे सगळे जेवून खाऊन सगळे,
माझ्या बाजूला होतास कधी अशी हळद दुरस नव्हती केली पोरांनी तुला कधी.
कोणी झोपलं नाही, डायरेक्ट जेवून खाऊन डायरेक्ट तिकडे चाललो बाईतवाडीवरती. तिकडे झेंडा आहे ना, आता बघू आपण तिकडे.
हा हा काय लोकांच्या भागात कशाला शिरतो, जो मारतील नाही तुला.
सरकार मान्य माडीचं दुकान.
ए चल आमदार पुढे घ्या.
हा भारी पाऊस येतोय, ऊन पण आहे पाऊस पण आहे. एक नंबर फिलिंग आहे भाई. तर आत्ता झेंडा आहे बाईतवाडीच्या वरच्या वलीला, म्हणजे इथे शेवटची जो तिटा आहे तिथे सगळ्यांच्या आरत्या घेतल्या जातील. आणि मग नंतरला इथून गावची जी वेशी आहे रावतोलीत, या इथून जरासं पुढे आहे, तर तिथे नेण्यात येईल. मग तिथून मग नंतरला रात्री देवळात झेंडा घेऊन जाण्यात येईल. आता शेवटचं बाकी आहे आणि तिथून मग झेंडा इथे येईल या वरच्या अंगणामध्ये. हर हर महादेव.
जलाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
जटाकटाः सम्भ्रमभ्रमन्निलिम्बलज्जलि विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्. ॐ नमः शिवाय.
तर हा होता कार्तिकी झेंड्याचा उत्सव. आम्ही सगळ्यांनी खूप झेंडा मस्तपैकी उचलला आणि मस्त सेलिब्रेशन केलं. इकडच्या बायतोडीच्या मुलांनी पण मस्त झेंडा उचलला, नाचवला. तर सागरने पण दोनदा घेतला खांद्यावर, मजा आली यावर्षी.
अरे वा, काहीतरी
आणि हा होता हा कार्तिकी झेंड्याचा ब्लॉग. तर हा तुम्हाला कसा वाटला आणि ते तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला काय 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 काय
कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब,
नाही नाही, आता तूच बोल, आता तूच बोल, आता तूच बोल, आता तूच बोल.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
काय काय केलंस, काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय, भेटा पुढच्या ब्लॉगमध्ये.